श्रोते नमस्कार. चिंतन या कार्यक्रमात आपण ऐकणार आहोत डॉक्टर aparna bedekar यांचे विचार. महाकवी सावरकर. आज ऐकूया भाग चौथा.
बाबाराव सावरकरांना अटक झाली होती. रवानगी थेट अंदमानच्या काळ्या पाण्यावर. धाकटे बंधू नारायणराव हेही अटकेच्या शृंखला गौरवाने मिरवत त्याच दिशेकडे पावलं टाकत निघून गेले. मधले तात्याराव इंग्लंडमध्ये बॅरिस्टरीचं शिक्षण घेत होते. आपल्या घराची ही दुर्दशा येसू वहिनीने तात्याराव सावरकरांना इंग्लंडला पत्र लिहून कळवली. तात्यारावांचं उलट टपाली पत्र आलं, वहिनीचं सांत्वन करणारं. जयासी तुवा प्रतिपाळले, मातेचे स्मरण होऊ न दिले, श्रीमती वहिनी वत्सले, बंधू तुझा जो तुझ नमी. आशीर्वाद पत्र पावले, जे लिहिले ते ध्यानी आले, मानस प्रमुदित झाले, धन्यता वाटली उदंड. पत्राचा मायनाच किती सुंदर. जिने आईचीही कमतरता भासू दिली नाही अशा वहिनीविषयी कृतज्ञता वर्णन करणारा, धाकटा बंधू म्हणून तिला वर्णन करणारा. धन्य धन्य आपुला वंश, सुनिश्चय ईश्वरी अंश, की रामसेवा पुण्यलेश आपुल्या भाग्यी लाधला. या देशात कुणे एकेकाळी रामाचं राज्य स्थापन झालं होतं, ते कष्टसाध्य होतं. रामराज्य आलं ते वनवास सोसल्यानंतर आणि अत्यंत खडतर अशी अग्निपरीक्षा दिल्यानंतर. रघुकुल तिलक म्हणून या रामाचं नाव हजारो वर्ष घेतलं जातं, ते पितृवचनासाठी त्याने केलेल्या सर्व समर्पणामुळे. वहिनी, रघुकुलाप्रमाणे आपला वंशही आज धन्य झाला. सावरकर म्हणतात, मातृभूमीच्या रक्षणासाठी सर्व समर्पण करण्यास आम्ही तीनही बंधू आज वचनबद्ध झालो. या भूमीवर अनेक फुलं फुलतात. त्या फुलांचं आयुष्य किती क्षणिक. तेवढ्या क्षणिक काळाकरता ते दरवळतात आणि सुकून जातात. कुणीच अमर नसतं इथे. सावरकर म्हणतात, जे गजेंद्र शुंडेने उपटिले, श्रीहरीसाठी मेले, कमलपुष्प ते अमर ठेले मोक्षदाते पावन. पण जे फूल गजेंद्राच्या सोंडेने उपटलं आणि भगवान श्री विष्णूंच्या चरणावर वाहिलं, ते कमलपुष्प मात्र अमर झालं. ते फूल गजेंद्राला नकराच्या पाशातून सोडवण्यासाठी कारण झालं. इतकी त्या फुलाची महत्ता. भारतमाता अशाच मगरमिठीत सापडली. गजेंद्राप्रमाणे तिचेही प्राण कंठाशी आलेत. अशावेळी तिने आम्हा तीन क्रांतिकारी बंधूंची जीवनपुष्प निवडलेत. वहिनी, भारतमातेने स्वातंत्र्याच्या या रामकार्यासाठी आपली निवड करावी यापेक्षा अधिक धन्यता ती कोणती? अमर होयती वंशलता निर्वंश जिचा देवा करता. या उदात्त कार्यासाठी बलिदान करणारा वंश संपूर्ण निर्वंश झाला तरी अमरत्वाला पोहोचणारे. मी, माझे दोनही बंधू आणि अशा अनेक सुकुमार फुलांची माला त्या मातेच्या चरणी अर्पण असो. असो तो बंधू सात आम्ही त्वस्थंडिलीच दिधले असं ते बळी मी. अगं तीनच काय, आम्ही सात बंधू असतो तरी या स्वातंत्र्य होमात धगधगलो असतो. येसू वहिनींनी हे पत्र वाचलं मात्र. तात्यारावांच्या शब्दांनी तिचं सांत्वन केलं होतं.
काही काळापूर्वीची विषण्णता तर दूरच, या पवित्र कार्याचे साक्षीदार असल्याबद्दलची कृतार्थता तिच्या मनात भरून आली होती. आपला हा SAVARKAR वंश निर्वंश होणार नाहीच, उलट अनेकांची प्रेरणा बनेल. इतिहासाची अनेक पानं या अमर वंशलतेच्या समर्पणाचे, शौर्याचे पोवाडे गाण्यासाठी लिहिली जातील, याची जणू तिला खात्री पटली. येसुवहिनी सावरली. तिच्या अंगणातलं मळभ दूर झालं होतं. त्या काळोख भरलेल्या घराचा कोनाडा पुन्हा एकदा उजळला होता.
MAHAKAVI SAVARKAR याविषयी डॉक्टर aparna bedekar यांचं चौथं भाषण आत्ताच आपण ऐकलं. निर्मिती सहाय्य आशिष शेडगे, सादरकर्त्या ज्योत्स्ना केतकर. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.